मित्रांनो, मस्त काही फिरायला आलेलो आहे. इथं मस्त पैकी गार्डन आहे आणि गार्डनच्या बाजूला एक तलाव आहे. ते तलाव तुम्हाला दाखवतो बघा, किती मस्त दिसतंय. हवा पिवा एकदम मस्त दिसायला लागली बघा मित्रांनो. कसं वाटतं तुमचं मित्रांनो? नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता आपण फिरायला आलो थोडंसं गार्डनमध्ये, भारी भारी गार्डनमध्ये. बघा, पोरं बिरं आहे, तुम्हाला दाखवतो भारी भारी. हे. लय छान छान व्ह्यूज तुम्हाला दाखवणार आहे आज. लय भारी भारी आहे मित्रांनो. तुम्ही पुढे बघू शकता काय आणि ट्रेन वगैरे काय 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 बारक्या पोरासाठी खेळण्यासाठी खूप छान आहे. मित्र, लहान मुलांची रेल्वे तुम्हाला दाखवायची मला. मी मेन त्यासाठीच आलो इथं की आपण रेल्वे दाखवू, पण तिथला मेन गेट कुठलं आहे मला माहीत नाही. आपण तिकडे गेल्यावर गेटमध्ये घुसून पाहूया की रेल्वे कशी आहे, कशी नाही. मग आवाज तर येतो इथून.
आम्ही अशा बघितल्या त्या रेल्वे, पण अशा नाही बघितल्या त्या. आता हे फर्स्ट टाइम मी बघायला चालली.
कुठल्या? कुठली?
अशी लहान पोरांची खेळण्याची हो.
हो गाईस,
हा काय
हा, ते नाही कधी बघितलं आम्ही.
तू हा.
मी पहिली गोष्ट तर आलेच नाही गार्डनला, मी फर्स्ट टाइम गार्डनला येईल.
तिथं तिथं लाडू पण आहे.
हा,
हा.
तू रेल्वे बघणार
नाही नाही,
काय?
नाही.
बसणार नाही रेल्वेमध्ये?
कुठं? हा,
ते बघ, ते बघ, ते बघ,
ए, बैल पण आहेत बघा इथं.
तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा, बैल वगैरे सगळे, तो नकली बैल.
आणि नकली नकली बैल, <laughs> असली बैल आहेत.
तुम्हाला लय भारी, लय व्ह्यू लय भारी येईल तुम्हाला. आता तुम्हाला दाखवतो मी.
असली नको बसायला.
पूर्ण उन्हाळा गेला आता आले.
हे हा, लय भारी व्ह्यू आहे. आणि पब्लिक बघ किती आहे.
मी त्याच्यावर बसणार.
काय मीनाताई ठाकरे आता गेटमध्ये एंटर करतोय बघा. हे चल चल लवकर चल, उड्या नको मारू, चल. हा, गेटमध्ये एंटर केली मित्रांनो. अरे बघा, हे नंबर लावा. 10 रुपये तिकीट आहे मित्रांनो ट्रेनचे.
काय तन्वी?
मिनिमम एकाचे 10 रुपये. लहान मोठे सर्व बसू शकतात.
बसायचं कुठं? मग बसत नाही.
इथंच गाण्याला बसवायचे ना ते.
तर ट्रेन चालली मित्रांनो, हे बघा.
किती चालू?
चला वाशीला चला.
चला आता वाशीला जाणार आहे तुम्ही.
नाही, वाशी नाही, मानखुर्दला चला.
हा, व्ह्यू बघा, व्ह्यू आणि ॲनिमल वगैरे सगळे भारी भारी तुम्हाला.
ते बघ, गोल होते, गोल होते. चल ना मम्मी, तू पण नाही बसती.
हे हलू नको रे.
घाबरायचं नाही. घाबरली तर बघ काय होतं. ना मी त्यांना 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 मला स्पीड करत. सॉरी, ते बाहेर ट्रेन.
लय एक्सायटेड झालो या ट्रेनमध्ये बसून. मी पहिली बार बघतोय, फर्स्ट टाइम बसतो या ट्रेनमध्ये.
जंगल फिरायला ट्रेन आहे.
ही jungle safari मित्रांनो.
इकडे या साईडला असतील तेच झू मध्ये. जंगलात नाही प्राणी. जंगलात जास्त.
तिकीट झाली मित्रांनो.
मी हलक्या इथं बसणार. मी हलकमध्ये बसणार.
काय खाते?
कोण?
गेंडा कोण गेंडा? काय नाही वरडणार खावा ट्रेन मध्ये.
हो मापसम.
अजून एक राऊंड आहे ना?
पहिला राऊंड होणार.
मग मी कडनं माहिती
दोन दोन.
वाघ बघ तुझ्या, वाघ तुझ्या हो. बघ बाग आता दिवसाला खाणारे बाग.
हा? नाही.
वापिस गेली. हिरण बघ, हिरण हिरण.
एक राऊंड.
साईडला ना.
मित्रांनो, रेल्वे आलेली आहे. आता आपला नंबर आलेला आहे. आता आपण जाऊया. तिकीट घेतलेली आहे. आता आपला नंबर आहे.
थांब, त्यांना येऊ दे पहिले बाहेर.
मग आपण जाऊ. थांब त्यांना घेऊन.
ग्राउंडमध्ये खेळायला. थांब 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 थांब, येऊ दे त्यांना.
थांब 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 भाऊ, थांब थांब जरा.
नाही, हे नाही करत. तिकीट कुठे आहे त्यांची? तिकीट 5 ते 8.
चल
डेली की फक्त सॅटर्डे संडे?
चल भाऊ.
All day. तुम्ही चार जण जावा.
हो.
तो फिर जाने का तो जाने का है ना. हा, वाटते त्यांना हिला बसून.
तेच हे झालं बस ना. ट्रेनमध्ये बसलोय बा, एकदम मस्त मजा यायला
पहिले जागा इथं ये.
ना मी बसणार तिथं मम्मा.
लागली. छोटीशी ट्रेन आहे.
बसू दे ना आर्यन त्याला तिथं. मस्त ते.
जा इथं पुढे जा,
राज
हा, काय मस्त आवाज.
पुढे जागा आहे.
मम्मी,
अरे नाश्ता करू.
इकडे बघ, इकडे बघ.
मी ना बाबा, मला तिथं बसायचं.
कुठे बसलं?
पहिलं बसायचं बाबा, त्याला बसून नाही करत तू.
कसं वाटलं तुला ट्रेनमध्ये बसून?
आत्ताशी बसले, अजून चालू नाही झाली. भारी वाटलंय बसून.
हा हा, तुला
छान वाटतंय.
भारी वाटते एकदम. आत्ता आत्ताशी चालणार आहे.
तुला काय?
मला पण भारी वाटते. ट्रेन मध्ये बसले आता, पण चालू नाही झाली.
हा, कुठली ट्रेन आहे ही? ही मिनी ट्रेन आहे. कुठली ट्रेन आहे?
Mini train.
Mini शिशोरची ही मिनी ट्रेन आहे मित्रांनो.
Mini train, mini train.
हा,
खूप खूप छान वाटतंय.
हा.
फर्स्ट टाइम बसलोय लहान पोरांच्या ट्रेन मध्ये.
हो. फर्स्ट टाइम. नाही, मोठ्या ट्रेन मध्ये बघा किती मोठी ट्रेन आहे.
एवढे लहान लहान पोरं.
हा. आणि आपण पण लहान झालो होतो.
सहा सहा बस आहे.
चालू झाले, आपण बघू शकतो.
नाही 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 सर. काय बघ कसं आहे रे, लागलंय ना टायगर.
अरे वाघ बघ बघतोय तुझ्याकडे कसा.
सुवारी
हो. अरे तन्मयकडे बघतोय वाघा. वाघ काय म्हणतोय, तन्मय इकडे या.
जाऊन टाकली है ना, नाहीतर एक रक्त मारून ना रडून टाकली.
का?
बाबा
आणि छोटा वाला गेंडा कोण आहे? हा, गेंडा कोण आहे? छोटा वाला गेंडा. हा, लॉयन कोण आहे? लॉयन, लॉयन.
कसा आहे रे सुअर? हाय लायन मी. हाय मम्मी.
कोण आहे?
बाबा. हाय हत्ती. लायन साऊंड.
नाही कोण आहे?
करते नाही बाबा, मला असं
मला गाडीत बसायला अजून.
व्हिडिओ
हा. बाय.
आलेलो आहे, उतरायची बारी आलेली आहे आता.
पैसे नाही आले, आता उतरा झाला झाला फेरा संपला. हा, लय मजा आली, खूप मजा आली, खूप मजा आली.
कोण?
मामा.
आई सगळ्या.
हा.
मामा.
कोण आहे?
गेंडा आहे ना मी मामा.
गेंडायचं मामा. आणि एक छोटा भीम कोण आहे?
चला, स्टॉप आला.
पनवेल झालंय तू. पनवेल झालंय. जरा पनवेलला पोहोचलो परत लगेच लगेच पनवेलला पोहोचलो.
तिकीट. चला पण बसायचे.
तुझी मजा नाही म्हणजे.
लय घाण आहे रे तन्मय तिथं.
वजन नाहीये, मी बसतील.
घाण वाटतं तिथं लय.
राहून दे.
सफारी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.